हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज काय ना, मला काही समजतच नाही, तब्येत खूप खराब पण झाली आहे आणि आज खूप गडबड गडबड होती माझी, दिवसभर पडापड पडापड चालू होती. तर संध्याकाळी ना मी इतका सुंदर शॉर्ट म्हणजे व्लॉग शूट केला आहे ना, तर तो मी एडिट करण्यासाठी घेतला आणि माझ्यासोबत असंच काहीतरी झालं बघा. मी पूर्ण शूट केला, पूर्ण एडिट केला आणि आता एक्सपोर्ट करणार त्यावेळेसच मेमरी फुल झाली. मग म्हटलं चला काहीतरी 2-3 व्हिडिओ डिलीट करते आणि मग एक्सपोर्ट करते. तेवढ्यात माझे जे आज जे बनवलेले होते मी व्हिडिओ, आज मी भगरचा भात केला ना, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत होते. तर इतकी सुंदर रेसिपी झाली होती आणि मला असं वाटत होतं की ही भगरचं भाताची रेसिपी बरेच जण नवीन असतात, वेगवेगळ्या पद्धतीने करतात, तर तुम्हाला बघायला मिळेल. तर मग मी ते शूट केलं तर ते सगळं गेलं आणि बाकी जेवढा काही यात मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते ना, एवढाच माझ्याकडे शिल्लक राहिला होता. तर काय माहिती माझ्या मागे काय लागलं आहे, तर मला काय झालं असं कधी कधी ना काही कळतच नाही, काय करायला जावं तर काहीच होत असतं. पण चला ठीक आहे, एवढं तरी शिल्लक राहिलं तुमच्यासोबत शेअर करायला. तर मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं की मी या कपड्यापासून तोरण शिवलं, तर बघा अशा पद्धतीचं बनवलेलं आहे, खूप सुंदर तोरण झालेलं आहे आणि त्याची बारीक क्रिएटिव्हिटी तुम्हाला दिसेलच थोडंसं पुढच्या व्लॉग म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता मी हे जे शिवलेलं आहे ते इतकं दणकट शिवलेलं आहे ना, तुम्हाला दोन वर्ष तरी आरामात टिकेल मला आणि धुतलं तरी त्याला काही नाही होणार, कारण त्याचा शायनिंगचा कपडा आहे. तर मला असं वाटतं धुतलं तरी त्याला काही नाही होणार आणि छान पण दिसते. आणि हे व्हाईट माझं देवघर आहे तर त्यावरती फारच उठून दिसते. तर सांगा बरं याची किंमत मी काय ठेवावी आणि हे मी विकू शकते का, कुणाला घ्यायचं आहे का, वाटतं का तुला कोणाला घ्यावंसं? म्हणजे इतकं सुंदर मी बनवलेलं आहे आणि खूप टिकाऊसुद्धा आहे. तुम्हाला मी दाखवलंच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये की मी ते कसं बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की चेकआउट करू शकता माझ्या चॅनलला जाऊन किंवा माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सुद्धा देणारसुद्धा आहे लिंक की मी हे तोरण कसं बनवलं. तर मी याची किंमत काय ठेवू तर मला नक्की सांगा आणि जर कुणाला घ्यायचं असेल तर कमेंट करा. जर कुणाला घ्यायचं असेल ना तर खरंच सांगा, मी नक्कीच बनवून देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा आता मी करून म्हणजे लावून घेते हे तोरण आणि या देवघराला आहे ना मी म्हणजे खिळे लावून घेतले तोरण लावण्यासाठी, तर मग ते इझी होतं थोडं आणि पटकनही होतं. आणि ज्ञानेशला एवढा आनंद होत होता, मम्मी छान दिसते, मम्मी छान दिसते म्हणून. आणि आयतं तोरण मी खूपदा बघितलं आहे आंब्यांच्या पानाचं, आणि माझ्या मनात आहे ना ते कधीच नाही भरलं. कारण तुम्हाला सांगू का, ते जे पानांची जी कटिंग असते ना ती सेम एकसारखी असते आणि आपण जेव्हा आंब्याच्या पानांचं तोरण लावतो ना दाराला, तर तेव्हा ते पानं खालती वरती वेगवेगळे असतात आणि त्याचा आकारही वेगळा असतो. तर तुम्ही बघू शकता तोरणाचा आकारही, जे पानं मी लावले आहे प्रत्येक तोरणाचा आकार म्हणजे प्रत्येक पानाचा आकार वेगळा आणि वेगळं पान दिसतंय आणि खरंच मला ते असं वाटतंय की आंब्याचं पानच आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला मी जवळून दाखवते की त्याची फिनिशिंग कशी आहे. तर तुम्हाला आवडलं का? तर आवडलं असेल तर एक लाईक तर आपल्या व्हिडिओला झालाच पाहिजे, नक्कीच लाईक करा. तर बघा असा काही आपले झाडंही इतके सुंदर झालेत ना, काय सांगू, पावसाळाही चालू आहे आणि त्यासोबतच ऊनही छान येतं आपल्या घरामध्ये खिडकीमध्ये. तर मग मी तिथं ती झाडं ठेवलेली आहे आणि आता इथे ना लाईटिंग लावून बघूया म्हटलं कसं दिसते. आणि लाईटिंग लावायला गेले ना तर भूमीला गणपती बाप्पाची आठवण झाली. तर म्हणे मम्मी गणपती बाप्पा लवकरच येणार आहे, म्हटलं हो. आणि त्याच्यासाठी सुद्धा मी खूप छान छान वस्तू बनवणार आहे, तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आपल्या चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. घरच्या घरी आपण काहीतरी छान छान नवीन क्रिएटिव्हिटी करत असतो. तर बघा लाईट सगळी बंद केल्यावर किती सुंदर दिसू लागलं. तर ज्ञानेश्वर म्हणत होता मम्मी किती सुंदर दिसते, दिवाळी आली का, लाईटिंग लावली तू? म्हटलं नाही बाळा, आपण असंच लावलं. तर बघा अशा पद्धतीचं माझं देवघर आहे आणि व्हाईट कलरचंच मला पाहिजे होतं. व्हाईट कलरवरती ना काही दुसरं उठून दिसतं म्हणून, आणि व्हाईट कलरचं कसं आहे मला थोडंसं पॉझिटिव्हिटी वाटते, डार्क कलरमध्ये एवढं मला पॉझिटिव्हिटी नाही वाटत, म्हणून मग मी हेच घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता फिनिशिंग माझ्या तोरणाची कशी आहे. आणि त्यासोबतच मी जे मध्ये जे धागे लावलेले आहे तर ते धागे मोती आणि त्याखाली छोटंसं झुमका लावलेला आहे. झुमका म्हणण्यापेक्षा तो आपण जसं घंटी असते ना प्लास्टिकची त्या पद्धतीचं लावलेलं आहे. तर खूप नाजूक आणि छान सोबर दिसत आहे. तर नक्कीच सांगा याची किंमत मी काय ठेवू शकते, तर नक्की कमेंट करा. तर बघा भूमीही तिला खूप आनंद झाला होता की कसं हे बनवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. तर बघा आजचा पूर्ण मी जो रेसिपीचा ब्लॉग आला शूट केला होता तो तर मला काही शेअर नाही करता आला, पण उद्यासाठी मी तुमच्यासाठी नवीनच काहीतरी घेऊन येणार आहे. तर बघा असे काही आपलं तोरण आहे आणि या तोरणाला इतकी शायनिंग आहे ना, तर याला आरामात आपण 2 वर्ष टिकवू शकतो आणि धुतलं तरी याची शायनिंग नाही जाणार आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपले असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नवीन नवीन व्हिडिओचे लिंक दिलेली आहे, तर तुम्ही चेकआउटसुद्धा करू शकता. तर बघा असं काहीसं छान छान दिसतंय.